नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या ऑडिओ बुक सिरीजमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त एक शानदार भाषण घेऊन येत आहोत. तर चला मित्रांनो, भाषण ऐकूया. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रभावी आणि शानदार भाषण. आदरणीय प्रमुख पाहुणे, मान्यवर, उपस्थित शिक्षकवृंद, प्रिय विद्यार्थ्यांनो आणि माझ्या सर्व बांधवांनो, आज आपण एकत्र आलो आहोत भारतीय समाजक्रांतीचे धुरीण, अंधकारात दिवा पेटवणारे समाजसुधारक आणि शोषितांच्या मुक्तीसंग्रामाचे प्रणेते महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त. आजचा हा दिवस केवळ स्मरणाचा नसून विचारांचा, कृतीचा आणि प्रेरणादायी संघर्षाचा दिवस आहे. कारण फुले हे केवळ व्यक्ती नव्हते, तर ते एक युग होते, एक क्रांती होते, एक परिवर्तनाची सतत जगणारी ज्योत होती. त्यांचा परिचय: समाज सुधारणेचे प्रणेते म्हणून त्यांना ओळखतात. 1827 साली साताऱ्याजवळील खंडोबाच्या माळावर जन्मलेले ज्योतिराव फुले पुढे जाऊन झालेल्या जगतविख्यात सामाजिक परिवर्तनाचे केंद्रबिंदू ठरले. जातीभेद, अस्पृश्यता, अज्ञान, स्त्री शिक्षणावरील बंधने, शेतकऱ्यांचे शोषण या सर्व अंधारात त्यांनी प्रबोधनाची मशाल पेटविली. त्यांचे जगणे म्हणजे एक संघर्ष, पण त्यांची संघर्षगाथा म्हणजेच आजच्या प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी दिशा ठरलेली आहे. मित्रांनो, महात्मा फुले यांना स्त्री शिक्षणाचे जनक असे म्हणून ओळखतात. आज आपण शिक्षण, समानता, हक्क, स्वातंत्र्य याबद्दल बोलतो, पण या विचारांचे खरे बीज महात्मा फुले यांनीच पेरलेले. त्या काळी स्त्रीला शिक्षण देणे म्हणजेच गुन्हाच मानला जायचा. पण अशा काळात ज्योतिराव फुले आणि त्यांच्या तेजस्वी सहचारिणी सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळात ते पाऊल म्हणजे भूकंपच होता. कुत्र्यांना दगड मारणारा समाज जाल, पण सावित्रीबाईंच्या अंगावर शेण दगड मारणारे समाजमन मात्र शांत बसत नव्हते. पण त्यांनी हार मानली नाही, कारण फुलेंचे म्हणणे स्पष्ट होते, ज्ञानाशिवाय मुक्ती नाही आणि शिक्षणावाचून प्रगती नाही. मित्रांनो, महात्मा फुले यांनी शिक्षणासाठीच नाही तर शेतकरी आणि बहुजनांचे तारणहार म्हणून सुद्धा काम केलेले आहे. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांच्या दुःखाची खरी कारणे समाजासमोर आणली. त्यांनी लिहिलेले किसान का कोडा हे पुस्तक शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाचे शक्तिशाली चित्रण आहे. त्यांनी सांगितले की शेतकरी हा सूर्याचा मुलगा आहे, तो पृथ्वीला पोसतो पण तोच उपाशी राहतो. आजही त्यांच्या विचारांनी भारतीय शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत दिशा देणारे काम केले आहे.
सत्यशोधक समाज आणि समाजाची क्रांती पेटवणारे योद्धे म्हणून महात्मा फुले यांना ओळखतात. 1873 साली त्यांनी सुरू केलेल्या सत्यशोधक समाजाने जातीव्यवस्था, अस्पृश्यता, अन्याय, अंधश्रद्धा यांच्या विरोधात मोठा लढा दिला. सत्यशोधक समाजाचा संदेश अगदी स्पष्ट होता. मानव हा मानव आहे, त्याला कमी अधिक असे भेदने मानणे अन्याय आहे. या संस्थेद्वारे फुलेंनी सर्वांना समानतेचा संदेश दिला. जात पात, धार्मिक भेदभाव या दुष्ट विचारांच्या विरोधात उभे राहण्याची ताकद दिली. स्त्री स्वातंत्र्याचे समर्थक महात्मा फुले यांनी स्त्रियांच्या पुनर्विवाहाचा पुरस्कार केला. विधवांच्या वेदना दूर करण्यासाठी गृहस्थाश्रमात परिवर्तन घडवले. दयामरण म्हणजेच मर्सी होम सुरू करून अनेक दुर्बल अनाथ विधवा स्त्रियांना त्यांनी आश्रय दिला. त्यांनी नेहमी सांगितले, स्त्री सक्षम झाली तरच समाज सक्षम होईल. आज आपण स्त्री शिक्षण, महिलांचे हक्क, स्वावलंबन याबद्दल बोलतो, तर त्यांची पायाभरणी फुले दाम्पत्यांनीच केलेली हे विसरून चालणार नाही. महात्मा फुले यांचे कार्य आजही आपल्याला शिकवते, अन्यायाविरुद्ध संघर्ष करा, शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली करा, स्त्री पुरुष समानतेला प्राधान्य द्या, जातपात, भेदभाव, अंधश्रद्धा यांच्या विरोधात ठाम उभे राहा, समाज सुधारणेत कृतीला वाव द्यावे. आज या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज आपण त्यांना फक्त अभिवादन करणे पुरेसे नाही, तर त्यांच्या विचारांची ज्योत आपल्या कृतीतून पेटती ठेवणे हाच खरा अभिवादन ठरेल. मित्रांनो, महात्मा फुले हे एक नाव नाही, ते एक चेतना आहेत. ते एक व्यक्ती नाही, ते एक प्रखर विचार आंदोलन आहे. ते समाज सुधारकच नाही, तर ते समाज जागृतीचे प्रतीक आहे. आज आपण सर्वांनी मिळून त्यांना वंदन करूयात, त्यांचे विचार आत्मसात करूयात आणि संपूर्ण समाजाला समानतेच्या, ज्ञानाच्या आणि न्यायाच्या मार्गावर नेण्याचा संकल्प करूयात. महात्मा ज्योतिराव फुले अमर रहो. जय ज्योतिराव, जय शिवराय. मित्रांनो, ही ऑडिओ सिरीज जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी याला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.